सजली सारी ही मालाड नगरी, उभ्या स्वागताला नर नारी, सडा रांगोळ्यांचा दारोदारी, गुढ्या शोभती हो अंबर.
ओम साईराम, ओम साईराम,
ओम साईराम.
भावांनो, मित्रांनो, आज आपल्या साईंचं दर्शन आहे. आज 6 दिवस झाले, 6 दिवस झाले चालू झाले, आजचा सातवा दिवस आहे. आता ओम साई सेवा मंडळ कोनगाव भिवंडी. आता आमचे साई भक्त काय बोलतात ते तुम्हाला दाखवतो. बघा बघा का. साईराम, कसं वाटलं तुम्हाला? साईराम, जेवण कसा होता? साईराम, सेवा कशी झाली? ओम साईराम. बाबा, भावांनो, मित्रांनो, ओम साईराम. साईंचे भक्त असाल तर लाईक कराल, कमेंट कराल, शेअर कराल. ओम साईराम. भावानो, कशी वाटते आपली पालखीची व्यवस्था? काय कसं काय वाटतं तुम्हाला? अच्छा, आपल्या पालखीचा काल तुम्ही भंडारा खाल्ला, कसं होतं जेवण? एकदम व्यवस्थित ना? आणि हे जे सेवेकरी ते काय करतात साईंच्या साई भक्तांसाठी? साईराम सर. हे शाखा, ओम साईराम शाखा.
शेवटचा दिवस गोड व्हावा.
ओम साईराम.
हे करा बोलू आपला.
साईराम, ओम साईराम. चला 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 चला. ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
ए नात्या गो. ओम साईराम. हा, ओम साईराम, ओम साईराम. अल्लाह मालिक. आपल्या साईचं मंदिर.
ओम साईराम.
येळकोट येळकोट आनंदाचा. पालखीला टच करून ठेवा ज्यांना काही.
जय.
ओम साई.
ओम साई.
मित्रांनो, आज आपल्या साईंचं दर्शन आहे. आता आम्ही पादुका घेऊन जाणार आहे. आमचे अध्यक्ष आहेत दयानंद मोहन म्हात्रे, आमचे दानशूर रवींद्र दादा नाईक, सचिव मिथुन पाटील, meet patil. भावांना मित्रांनो, आमचे खजिनदार नंदकुमार म्हात्रे, आमचे palkhi आहेत आनंदजी म्हात्रे, आमचे प्रशांतजी म्हात्रे, हरेश कालेन आणि आमचे सचिन सचिन म्हात्रे आणि अजय म्हात्रे. अजय नाही तर अजय नाही, हा आमचा चाफेकर, आमचा बलिराम, आपले बलिराम दादा म्हात्रे. हो साहेब. आता भावानो, आता मी नाही बोलत, माझे बंधू बोलतील बघा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भावानो मित्रांनो, आपले साई भक्तांचे सर्वात मोठे सेवेकरी आहे ते. हा, पण असा कोणता फोटो नाही ना, अशी कोणती व्हिडिओ नाही त्याच्यामध्ये हे आले नाहीत, पण खूप मेहनत करतात बघा. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. भावांनो मित्रांनो, आज आपल्या बाबांचं दर्शन झालेलं आहे. पण ह्या माणसाला मी सांगायला विसरलो, हा आपला आचारी मधू patil. पण काय यांच्या हाताला जी चव आहे. आज वसईची palkhi होती ना, हा रामगाव, त्यांनी पण यांच्या इतका भंडारा घाला, उत्तम स्वादिष्ट. एक ताली होऊन जाऊ दे, ज्याच्यासाठी एक लाईक शेअर होऊन जाऊ दे. ओम साईराम.